नमस्कार, आपलं Ganrajya Newsमध्ये स्वागत. मी संपादक गणेश आपसे. आज आपल्या गणराज्य स्टुडिओमध्ये आपल्या उमरेगावचे सुपुत्र श्रीराम विलास गरुड हे जोडले गेलेत. आपण त्यांच्याशी आज संवाद साधतोय. खरं तर श्रीराम विलास गरुड यांची आजच सैन्य दलात निवड झाली. आज शुक्रवार 21 मार्च 2025 दुपारी 12:30 वाजता ऑनलाईन वेबसाईटवर त्यांचा निकाल जाहीर झाला आणि ही बातमी आम्हाला कळाली Ganrajya Newsला. आम्ही त्यांना कॉल करून स्टुडिओमध्ये निमंत्रित केलं. 21 वय असलेले श्रीराम आज सैन्य दलात भरती होत असताना खरं तर हा परिसरासाठी एक अभिमानास्पद बाब आहे. आपण श्रीराम यांच्याशी संवाद साधतोय. आपलं श्रीरामजी प्राथमिक शिक्षण कुठं झालं?
सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय राहुरी येथे माझं प्राथमिक शिक्षण झालं. त्यानंतर 11वी 12वी आदर्श विद्यालय ब्राह्मणी येथे झालं. त्यानंतर ग्रॅज्युएशनसाठी सोनई कॉलेजला art commerce science college Sonai येथे BA ला ॲडमिशन घेतलं आणि त्यानंतर आता थर्ड इयरला फायनल एक्झाम पुढच्या महिन्यात आहे.
खरं तर श्रीराम यांनी सांगितलंय प्राथमिक शिक्षणापासून अगदी ग्रॅज्युएशनचा प्रवास. सध्या ते थर्ड इयरला आहेत, BA राज्यशास्त्र विषय त्यांचा आहे. आपल्या सोने कॉलेजमध्ये ते थर्ड इयरला शिकतायत. आपण हा सराव कधी सुरू केला?
हा सराव मी 10वी संपल्यानंतर लगेच रनिंग आणि अभ्यासासाठी सुरू केला.
म्हणजे एकूण 5 वर्ष त्यांना सराव करून झाली आहेत. कितव्या प्रयत्नात तुम्ही यशस्वी झालात?
मी तिसऱ्या प्रयत्नात यशस्वी झालो.
म्हणजे आतापर्यंत त्यांनी 3 प्रयत्न केले, त्यापैकी 2 अयशस्वी झाले आणि तिसऱ्या प्रयत्नात त्यांना यश या ठिकाणी मिळाले. खरं तर हा निर्णय तुम्ही कसा घेतला? एकंदरीत सैन्य दलात अग्निवीरमध्ये जाण्याचा निर्णय कसा घेतला?
सैन्यातील जे फौजी असतात त्यांची लाईफस्टाईल, त्यांना मिळणारा सन्मान आणि देशाची सेवा करण्याची एक आवड, त्यामुळे हा निर्णय घ्यावासा वाटला.
खरं तर आपण हा सर्व प्रयत्न केला, यासाठी कुणाचं गाईडलाईन मार्गदर्शन मिळालं आपल्याला?
हो, मी ऑनलाईन यूट्यूबवरून व्हिडिओ सर्च करून त्यावरून अभ्यासासाठी आणि रनिंगसाठी टिप्स घेतल्या.
अनेक तरुण सध्या भरती होण्यासाठी अकॅडमी जॉईन करतात असा काहीसा प्रयत्न आपण केला?
नाही, अकॅडमीसाठी प्रयत्न केला पण अकॅडमी जॉईन केली नाही.
म्हणजे तुम्ही घरी राहूनच हा सराव केला?
हो.
5 वर्ष म्हणजे दहावी सुटल्यापासून आता BA म्हणजे तिसऱ्या वर्षाचं शिक्षण घेतेपर्यंत त्यांनी सलग स्वकष्टानं, स्वबळावर, स्वतःच्या हिमतीनं सातत्य ठेवलं, ध्येय ठेवलं, विश्वास ठेवला, चिकाटी ठेवली आणि त्या जोरावर आज ते भरती झालेत. खरं तर आपल्याला याचं सर्व श्रेय आपण कुणाला देता?
माझ्या वडिलांनी यासाठी मला प्रेरणा दिली. बाकी घरच्यां यासाठी तयार नव्हते जाऊन देण्यासाठी, परंतु वडिलांनी तयारी दाखवल्यानंतर मी त्याच्यासाठी प्रयत्न सुरू केले.
वडिलांनी बळ दिलं, वडिलांनी विश्वास ठेवला, वडिलांनी आधार दिला, धीर दिला आणि म्हणून बाप नावाचा देव माणूस म्हणजे वडील आणि वडिलांमुळं ते आज यशाच्या उंच शिखरावर त्या ठिकाणी पोहोचलेत. खरं तर पुढचे आपले काय स्वप्न आहेत, काय ध्येय आहेत?
पुढे आर्मीमध्ये पोस्टिंग सिलेक्शन घेऊन वरच्या उच्चतम पदासाठी प्रयत्न आहे.
म्हणजे आर्मीमध्ये जे विविध पदं असतात त्या पदापर्यंत जाण्याचं त्यांचं स्वप्न आहे. शेवटचा प्रश्न श्रीराम यांना आहे. आत्ताची तरुण पिढी भरती होण्याचा प्रयत्न करते किंवा विविध क्षेत्रामध्ये काम करण्याचा प्रयत्न करते, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मुलं भरतीसाठी उतरतात, परंतु काही सुरू केल्यानंतर काही दिवसानंतर कंटाळा आल्यामुळे सोडून देतात. काही पहिल्या प्रयत्नात अपयश आल्यानंतर सोडून देतात, परंतु सातत्य ठेवल्यानंतर यश हे मिळतंच. त्यामुळे सातत्य हे गरजेचं आहे.
खरं तर श्रीराम यांनी सांगितलंय, सरावाने माणूस परिपूर्ण होतो. सातत्य, संयम हे जीवनात यशस्वी होण्यासाठी अतिशय महत्त्वाचे घटक आहेत. आणि खरं तर श्रीराम यांनी अगदी सुंदर अशी मुलाखत, सुंदर असा संवाद आपल्या Ganrajya News टीमशी साधला आहे. मी त्यांचं पुन्हा एकदा Ganrajya News, आमचे सर्व वाचक, Ganrajya News परिवार यांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि श्रीराम आज भरती झाले, त्यांचा निकाल लागलाय. खरं तर श्रीराम यांना पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी मनापासून मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.